नमस्कार, मी बन्सीलाल सुरदे Outlook Maharashtra मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आपण पाहणार आहोत बातमी शिरोळ येथील विद्यार्थी स्नेह मेळावा दोन हजार पाच सहा. रयत शिक्षण संस्थेचा श्री पद्माराजे विद्यालय शिरोळ दहावी अ ब क ड दोन हजार पाच सहा सालच्या सर्व माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा अगदी उत्साहात संपन्न झाला. शिरोळ येथील समर्थ मंगल कार्यालय या ठिकाणी शालेय जीवनातील आठवणी जाग्या करण्यासाठी दिनांक अठरा पाच दोन हजार चोवीस रोजी श्री पद्माराजे विद्यालयातील सन दोन हजार पाच सहा या सालातील सर्व माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा आयोजित केला होता. यावेळी सर्व विद्यार्थी आणि शिक्षक एकत्र आले व शालेय जीवनातील आठवणींना उजाळा मिळाला. सुरुवातीला सर्व विद्यार्थी मिळून सकाळी शाळेला भेट देऊन त्या ठिकाणाहून सर्वजण मिळून समर्थ मंगल कार्यालय या ठिकाणी हलगीच्या तालात दुचाकीवरून रॅलीद्वारे मोठ्या जल्लोषात निघाले. प्रथम उपस्थित शिक्षकांच्या हस्ते महापुरुषांना फोटोचे पूजन, दीप प्रज्वलन, राष्ट्रगीत, मयत झालेल्या विद्यार्थी व शिक्षक यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यात आली. त्यानंतर सर्व विद्यार्थ्यांनी व शिक्षकांनी आपल्या आपली ओळख मनोगते व्यक्त केली आणि आपल्या शालेय जीवनातील आठवणी जाग्या केल्या. सर्वांनी एकत्र मिळून स्नेहभोजनाचा आनंद लुटला. तसेच स्नेह मेळाव्यात मनोरंजक खेळ खेळण्यात आले. इथून पुढच्या काळात फक्त आठवणी न राहता सर्वजण एकमेकाच्या सुखदुःखात सुद्धा सहभागी होण्याची भावना देखील सर्वांनी व्यक्त केली. यावेळी शालेय सर्व विद्यार्थी शिक्षक या कार्यक्रमास उपस्थित होते. धन्यवाद. मी आपली रजा घेतो, इथेच थांबतो. पुनश्च भेटूया अशाच एका नवीन भागामध्ये. धन्यवाद.
ये.
जिंदगी रफ्तार से चल पड़ी, जाते हुए राहों में हमसे अभी कह के गई.
हमारा ये वक्त हमारा जो एक बार गया तो आए ना दोबारा, समझ लो जरा ये हवाओं का इशारा मेरे यारो.
अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. अपना हर दिन ऐसे जियो जैसे कि आखिरी हो, जियो तो इस पल ऐसे जियो जैसे कि आखिरी हो. हम सब जो साथ में रहे, खुशियाँ सब हाथ में रहे, हमसे बस फासले रहे यूं. हर तुरुत तुरुत चाहे कहीं भी किसी भी मोड़ पर बिगड़ेगी कोई बात भी अगर, मिलके एक दूजे से कहें यूं.
ये बातें है छोटी मोटी बातें, ये आए जाए जैसे कि दिन और रातें, ना आंखों से लगाना कभी ये बरसातें मेरे यारो.
अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आमच्या Outlook Maharashtra या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.